नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अतिशय सोपे आणि खूपच छान मराठी भाषण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे, तरी ती तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाजसुधारक, लेखक व एक शाहीर होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. तर वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई असे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. गरिबीमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही, तरीही शिक्षण न घेता त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली आणि लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाला. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे चरित्र अण्णाभाऊंनी आपल्या पोवाड्यातून रशियापर्यंत पोहोचवले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी 19 जुलै 1969 रोजी या संपूर्ण जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.